पप्पा, आता गाडी जायची का आपण?
काय रे? गाडी?
हा.
कुठे गाडी?
बघा.
अरे, नव्या नव्या गाड्या लागल्या त्या.
चला ना, आपले तर जुने झाले.
नवी घ्यायची का?
हा.
बर, चाल बाबा. तुला कोणती गाडी आवडली?
सांगतो ना तुम्ही, चला.
थांब थांब थांब, गाड्या पाय इकडं.
चला, चला.
तर मित्रांनो, माऊलीला या ठिकाणी काही गाड्या दिसल्या बघा, नवीन नवीन गाड्या आहे. कोणत्या कंपनीच्या? हिरोच्या आहे बहुतेक. माऊलीला कोणती गाडी आवडली बघूया आपण. कोणती आवडली तुला? रायडर?
टंकी मोठी आहे का?
हा, याची टाकी मोठी ना.
ही वाली घे ना.
कोणती आवडली नक्की सांग.
ही वाली.
रायडर ही?
हा.
हा, हे पण भारी आहे. कोणत्या कंपनीच्या गाड्या आहे? कोणत्या कंपनीच्या गाड्या हो?
TVS या, TVS.
TVS कंपनीच्या आहे.
कंपनी आहे.
माऊली, TVS कंपनीच्या गाड्या आहे. आपली गाडी यांना देऊन टाकायची का मग?
हा, चावी कुठे मग त्याची?
चावी त्यांच्याकडे आहे.
नाही पाहतो ना तुमचे व्हिडिओ वगैरे.
माऊली तुझे व्हिडिओ बघता बरं काही.
मग हे बा, इकडे ये माऊली, इकडे आपण फोटो काढू.
चावी कुठे आहे?
हा?
चावी.
हो, चावी भेटन का?
बघ याच्याकडे चावी.
माऊली, इकडे आपण फोटो माऊली, इकडे.
अरे बा, चावी, चावी धर.
घे चावी.
हे चावी.
माऊली, आपण फोटो काढू इकडे. या हो, इकडे या.
हा? घेऊन जा आता गाडी बरं का. पेढे पेढे.
चला.
हा.
चावी लाव.
पेढे आले पाहिजे ना पेढे.
या गाडीची आहे का चावी?
हा.
ओके, लाव.
चावी तिची नाही का, तिची नाही.
मग कोणत्या गाडीची आहे? थांब थांब, ती चावी आपल्याला दुसरी दिली त्यांनी.
कोणती आहे गाडी?
दुसरी ये इकडे इकडे.
त्याला आवडली तर बघू आपण.
या पुढे घे.
फायनल हीच का गाडी, का ही घ्यायची माऊली? पाहून घे. हा, हीच ना रायडर?
ही वाली, बरं बरं.
ओके, चला घ्या पुढे. तर मित्रांनो, माऊलीने ही गाडी चॉईस केली या ठिकाणी. रायडर TVSची गाडी आहे. या ठिकाणी बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 गाड्या आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या 7 गाड्या आहे. झाली का नाही चालू? झाली ना? छोटीशी चक्कर मारा इथून. गाडीची फायरिंगसुद्धा एकदम छान आहे. या पेट्रोल आहे का गाडीत? आहे ना? तर मित्रांनो, या गाडीत आहे ना पेट्रोल नाही बहुतेक, त्याच्यामुळं आता या दुसऱ्या गाडीचा चक्कर मारणार आहे.
माऊली, इकडे बस.
माऊली, याच्यावर बस.
चला, चावी.
चावी दे त्यांच्याकडे.
माऊली, इकडे बसा, माऊली इकडे बसा.
हां, या गाडीची फायरिंग सुद्धा खूप छान आहे आणि गाडी दिसायला सुद्धा खूप छान आहे बघा ही. तर या बँकेत आलो होतो आम्ही, त्याला या ठिकाणी या गाड्या दिसल्या आणि त्याचं चाललं आहे की गाडी घेऊन टाका आता. आपली ती गाडी बघा त्या ठिकाणी, ती हिरोची गाडी आहे आणि त्या गाडीला जवळपास 2 वर्ष होत आले.
तर हा मस्त आहे, माऊलीला आवडली बरं काही. हे रेड कलर मध्ये पण चाक खूप भारी दिसते बघा, मॅकविल खूपच छान आहे. हा हीच घ्यायची का?
येत घ्या. हा,
बरं, त्यांना विचार या गाडीची किंमत किती. चल त्यांच्याकडे. घेतली का?
चाललंय.
घ्यायचं चाललंय.
हा.
ओके,
किंमत काय या गाडीची?
गाडीची किंमत ना
या इकडे या.
हा
तिची 1,21,000 रुपये. तुझ्याकरता 1000 रुपये डिस्काउंट तुला डायरेक्ट. तुला घ्यायची तर 1,20,000 रुपयाला.
1,21,000 रुपये किंमत आहे.
हा.
मम्मीला सांगावं लागेल पहिले बर का.
हा,
मम्मीला आपण इथं घेऊन येऊ, एक राईड मारू.
नाही नाही, आपण आधी गाडी घेऊन जाऊ.
हा,
नाही
ती गाडी देणार नाही ना आपल्याला काही, त्या गाडीला काही झालं तर
नाही, काय नाही होणार,
मग काय होणार नाही म्हणजे?
काय नाही होणार, काय नाही.
नाही ना, असं नाही,
तू चालून तर पहा.
ते लोक देत नाही. इथल्या इथं राईड मारायला देतील ते, घरी आपल्याला देणार नाही ते गाडी.
काय होतं?
नाही ना, ते शोरूमच्या गाड्या या नव्या.
अरे नाही ना, चालू.
नाही नाही, ऐक, आपण आहे ना आपली गाडी ना एक्सचेंज मध्ये किती रुपये धरते ना ते आपण पहिले विचारू.
हा, चालू मग.
आपली गाडी देऊन किती होतील म्हणा ते विचार बाबा.
आपली आमची गाडी देऊन किती होती?
आमची हिरो हा
तुमची गाडी देऊन ना, तुमची गाडी घेऊन या ना, मी तिची करून घेऊ ना आपण किंमत करून.
तेव्हा तिथे चला पाहायला.
बरं, स्प्लेंडर ना?
हा
बरं बरं. हा.
चल माऊली, आपली गाडी दाखव त्यांना.
बाप्पा, लॉक करून ठेवायचे राहत्या नवीन गाड्या, माहिती का?
हा लॉक काय?
लॉक करून ठेवायचे राहता म्हणजे कोणी चोरी नाही करीत.
तर हे बघा, ही आपली ही गाडी आहे.
हा, बरं बरं.
हिचे किती पकडाल सांगा.
हिचे ना मग आता हिचे आपल्याला किमतीच्या हिशोबाने साधारण 60-65 हजार रुपयाच्या आसपास किंमत होईल हिची साधारण.
हा फायनल सांगा, फायनल.
फायनल तुम्हाला 62,000 रुपये करून घेऊ.
65,000. तर आपल्या गाडीचे 62,000 रुपये म्हणताय आणि 2 वर्ष बहुतेक झाले असणार ना?
हा, 2 ते 3 वर्षाची गाडी, 3 वर्षाची.
नाही हो, एवढे नसेल.
तीन होतील अजून, झाली नाही, होतील त्या आधी आधी पण होतील.
2 वर्ष, 2 वर्ष कंप्लीट झाले. तर ही गाडी सुद्धा यांच्याकडून घेतली आहे कुणाल शोरूममधून.
काय आणि
गाडीवर नाव आहे बघा इथे, कुणाल एजन्सीज, यांच्याकडूनच गाडी घेतली ही.
हा, कुणाल.
तर एक्सचेंज करायचं चाललाय विचार आता.
घ्या ना ती. ती वाली घ्या ना, ती वाली, आई वाली.
कोणती ही आवडली?
हा ना, ही घेत नाही तर ही घेणार.
कोणती?
ती वाली.
हिच्यापेक्षा तीच चांगली माऊली.
ही घेतो का माऊली? कलर तो चांगला आहे ना, तिला मस्त भिंती लाल आहे ना मस्त.
तो चांगला आहे. याची मॅकवेल रेड कलर मध्ये गाडी भारी दिसते बाय. हीच गाडी चांगली वाटते आपल्याला. त्याला ही फार आवडली गाडी.
गाडी एकदम हा.
बरं, हिचं ॲव्हरेज कसं आहे?
ॲव्हरेज हिला तुम्हाला साधारण 65-70 ॲव्हरेज पडेल.
हा
125 cc गाडी आहे.
65-70.
ए, चालू का नाही राहते रे?
तर गाडी अतिशय छान आहे.
गिअरमध्ये नाही का?
65-70 ॲव्हरेज म्हणजे ठीक आहे.
हो,
125 cc आहे इंजिन आणि TVS कंपनीची गाडी आहे आणि सध्याला ट्रेंडिंगमध्ये ही चालू आहे गाडी.
रायडर एकदम सध्या हा एकदम चांगलं आहे, चालू आहे.
बरेच लोक बुलेटऐवजी ही रायडर घेतात. काही बुलेट प्रेमी ते बुलेटच घेतात.
हा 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 उतरल्यावर.
क्लासिक 350. चावी दे.
जरा ना मला.
तर मित्रांनो, मी आता आहे ना एक राईड मारून बघतोय.
गाडीला पिकअप खतरनाक आहे बरं का.
गाडीला पिकअप चांगला आहे एकदम. करा रेस करा. इकडेच आहे ना निफाडला.
कसं काय वाटली गाडी?
भारी आहे.
भारी आहे ना?
हा.
मग घेऊन जायची ना आता घरी?
हा.
बरं, मग आता पेढे वगैरे.
हा
हा हा
गाडी घेतल्यावर का रे हो <laughs>
हा, चला ना, घ्या ना.
बरं.
माऊली इकडे बघ एकदा.
लगेच. अरे मम्मीला घेऊन येऊ ना आपण इथं.
आज
नाही ना, नाही.
हा घेऊनच जायची गाडी.
माऊली.
हा.
अरे लगेच मग आता ती केवढ्याला बोलले तुम्ही?
गाडी 1,20,000 रुपयाची गाडी आहे.
1,20,000.
1,20,000 पूर्ण.
नाही ना बाप्पा, त्याला काय होतं, घ्या ना.
1,20,000. आपल्या गाडीचे धरले 62,000.
हा हा
राणा मामाची गाडी, राणा काय गाडी घेतली एवढी मागे त्याची तर.
कशी गाडी घेतली राहुल मामाने?
कुठे घेतली त्याने?
कशी घेतली? अशी का?
हा, नाही, चेतक, चेतक होती, चेतक.
अशी घेतली ना ब्लॅक कलर मध्ये. मग आपण अशी घ्यायची का मग?
चेतक, चेतक घ्या ना, चेतक.
चेतक नाही यांच्याकडं. ही TVSची कोणती गाडी ही?
चावी द्या बरं मग.
ज्युपिटर गाडी आहे.
चावी तर घ्या तुम्ही, चालून पाहू आपण.
तुला ती नाही आवडली का? आपण जे आता चक्कर मारला ती
हा, ती आवडली पण.
करावल मामा सारखी घ्यायची आहे मोपेड.
नाही, ती वाली.
तीच घ्यायची ना?
हा.
ती का आवडली मला आधी ते सांग.
ते ना, ते असं पळते म्हणून.
जास्त पळती म्हणून.
हा, इकडे इंडिया लिहायले.
कुठे इंडिया?
हे काय
अरे
गाडीला बी इंडिया, इथे बी इंडिया.
आ इंडिया सगळ्याच गाड्यांवर इंडियाचं हे बघ तिरंगा आहे, सगळ्याच गाड्यांवर आहे. हीच गाडी फायनल.
हा.
हा
पप्पा, घ्या ना ही गाडी, ही घ्या ना.
हा बरं आपण ती घेऊ. 2 मिनिटं इकडे सावले ते. आपली गाडी त्यांना देऊन टाकावं लागेल आधी. आपली गाडी देऊन टाकायची का मग यांना?
हा.
नकोय ना आपली गाडी?
काका, या गाडीची किंमत काय?
हा. हिची किंमत आहे ना 1,20,000 रुपयाला आहे. हा, पूर्ण ऑन रोड, सगळे ॲक्सेसरीज वगैरे सगळे फिटिंग करून.
1,20,000.
हा,
पप्पा घ्या.
आणि त्या गाडीची?
ही 113 CC आहे, ही 1,10,000 रुपये.
आणि ही?
ही हिच्यातलीच 1,20,000 वाली 125 CC गाडी आहे.
हा अरे लाईट लावून, हा पॉवरफुल लाईट आहे एकदम व्हाईट कलर मध्ये, बेस्ट आहे. कर बंद.
LEDच्या पुढचा प्रोजेक्टर लाईट आहे तिला तो.
अच्छा हॉर्न कसा आहे? चेक कर ना हॉर्न.
थांबा एक मिनिट.
हा,
हॉर्न चेक करून घे.
इकडे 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 डाव्या हाताला.
हॉर्न हॉर्न याच्यामध्ये कलर कोणकोणते या गाडीत?
हिच्यात कलर हा एक कलर येईल, एक ब्लॅक येतो, एक पूर्ण रेड येईल, तीन कलर येतात.
हा अच्छा TVSची स्पोर्ट गाडी.
ही स्पोर्ट आहे 400.
या स्पोर्टचं कसं आहे रेट?
ही 86,000 रुपये जाते पूर्ण ऑन रोड.
86,000.
पप्पा, नाही ती.
अरे एवढे पैसे नाही आपण, ही नाही चालणार का गाडी?
ते नाही पाहिजे मला ती.
तीच पाहिजे का?
हा.
आणि तिकडची रायडर केवढ्याला आहे?
ती रायडर ती 1,21,000, ती याच्यातलीच आहे ती 1,21,000 वाली.
आणि तिकडची आपाची?
आपाची ती 1,42,000 रुपये जाते ती.
बापरे, ती तर लईच महाग आहे.
हा, ती 160 CC आहे.
160 CC.
हा,
हा, 160 CC.
Down payment साधारण 22 हजार बसतो, 20-22 हजार,
हे बघा, या ठिकाणी लिहिलंय अपाची.
चालून पाहिजे का माई?
20-20 हजारपर्यंत बघा.
ही अरे बाबा, ती लईच
हा.
20,000.
महाग आहे. 1,60,000 म्हणजे जोक आहे का?
चालून पाहिजे घ्या.
हा, ही घ्यायची म्हणजे आपल्याला तेवढे आता वर्ष हप्ते करावं लागेल बाबा, एवढे पैसे नाही ना आपल्याकडं.
तिचे कसं किंमत थोडी जास्त आहे.
नाही म्हणलं ना एकदा.
हप्ता तुला साधारण मग 3300
हा, घ्यायचीच.
हा.
3400 रुपये हप्ता बस.
इकडे बोलवलंय भाऊनी बघ.
अशी गाडी घेऊन टाक ना.
नाही मला ती.
तीच घ्यायची का?
हा.
अरे मग आपल्या गावची यात्रा आहे, यात्रेत घे ना गाडी मग.
हे मी काय म्हणतो, या भाऊनी घेतली पाहिजे ना ही गाडी होंडाची, ही नाही आवडली का तुला?
नाही मला ती
ती चांगली आहे का?
रुपये दिला तर जाईल, बुट्टा जाळून जाते मला नाही हा,
हा, बुट जळून जात्या <laughs> या सायलेन्सरनी.
हा.
तू कधी पाहिले बुट जळा ते?
मी फोन मध्ये पाहिलं.
हा का?
हा.
अरे ही गाडी पाय ना, CBZ आहे, CB 350 गाडी ना.
नाही ना बाबा, घ्या.
तीच घ्यायची. अरे ही होंडाची गाडी सुद्धा भारी होती ना,
नाही आले घ्या.
तीच घ्यायची. तर माऊलीला आहे ना हीच गाडी फायनली आवडली रायडर. एवढ्या गाड्या उभ्या आहे पण त्याच्यामध्ये फायनली त्याला ही रायडर गाडी अतिशय आवडली. तर ही गाडी आपल्याला घ्यावीच लागणार आहे. आपली गाडी हिरोची एक्सचेंज करून माऊलीसाठी आपण ही गाडी फायनल करतो या ठिकाणी. तर मित्रांनो, माऊली इतका मागे लागलाय की आता गाडी लगेच घरी घ्या असं सांगू राहिलाय. तर आता काय करावं, हे बघा, ते गाडीवरून उतरायला तयार नाही आता. याच्यामध्ये जरा मला आहे ना कलर थोडासा वेगळा पाहिजे होता. बाकी याची मॅकविल जे आहे ना रेड कलरमध्ये, ते मला तर फारच आवडले. पहिले मी काय करतो, याच्या मम्मीला बोलून आणतो, तिला दाखवतो ही गाडी. जर तिला आवडली तर मग फायनली आजच्या आज ही गाडी आम्ही घेणार आहे या ठिकाणी.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.